माढा लोकसभा मतदारसंघातील शरद पवार गटाचे उमेदवार धैर्यशील मोहिते पाटील हे विजयी झाले आहेत. विजयानंतर सोलापूरसह माळशिरस, माढा, करमाळा, सांगोला, अकलूज येथे विजय जल्लोष साजरा करण्यात आला. जेसीबीच्या मा माध्यमातून गुलाल उधळून आनंदोत्सव साजरा करण्यात आला. या आनंदात माजी उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील यांची पत्नी नंदिनी देवी विजयसिंह मोहिते पाटील यांच्यासह मोहिते पाटील कुटुंबातील प्रत्येक सदस्य सहभागी झाला होता. मतमोजणी परिसरातील रामवाडी परिसरातही मोहिते पाटील समर्थकांनी विजयी जल्लोष केला. माढा लोकसभा मतदारसंघात धैर्यशील मोहिते पाटील यांना करमाळ्यातून चौदा हजार पाचशे, माढ्यातून सतरा हजार पाचशे, सांगोल्यातून पाच हजार सहाशे, माळशिरसकडून सत्त्याण्णव हजार, माणमधून पाच हजार दोनशे मतांनी लीड मिळाली होती. धैर्यशील मोहिते पाटलांना सहा लाख अडतीस हजार पाचशे मते मिळाली असून भाजपचे उमेदवार रणजितसिंह निंबाळकर यांना पाच लाख चौदा हजार मते मिळाली. धैर्यशील मोहिते पाटील हे एक लाख एकोणचाळीस हजार आठशे विज मतांनी विजयी झाले आहेत. या मोठ्या विजयामुळे धैर्यशील मोहिते पाटील समर्थकांमध्ये आनंदाचे वातावरण होते. या आनंदाच्या वातावरणात जेसीबीच्या सहाय्यातून गुलाल उधळून आनंदोत्सव साजरा करण्यात आला.